पिंपळगाव काळे येथे मुस्लिम बांधव यांच्याकडून एकतेचा संदेश. रमजान ईद निमित्त शिरखुर्म्याचं आयोजन संपन्न. मुस्लिम बांधवांच्या पवित्र महिन्यातील पिंपळगाव काळे येथे ईद निमित्त विभिन्न पक्ष, सामाजिक संघटना तसेच गावातील नागरिक आणि युवकांनी मुस्लिम बांधवांच्या एकमेकांच्या गळाभेटी आणि शुभेच्छा देत मोठ्या उत्साहामध्ये सोमवार दिनांक 31 मार्च रोजी रमजान ईद साजरी करण्यात आली आणि स्थानिक मुस्लिम बांधवांकडून पवित्र महिन्यातील रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. रमजान ईद निमित्त महिनाभर रोजा उपवास केल्यानंतर सोमवारी मुस्लिम बांधवांनी रमजान ईद साजरी केली. तसेच या महिन्यात दान धर्म करणं पवित्र मानलं जातं, मुस्लिम बांधव ते करत असतात. तसेच रमजान ईदच्या अगोदर रविवारी सकाळी चंद्रदर्शनानंतर परिसरातील सर्व मशिदीमधून सोमवारी ईद साजरी याचं फरमान देण्यात येते आणि ईदच्या तयारीला वेग येतो व सकाळपासूनच मुस्लिम बांधव साकेत नमाज साथी होते. तसेच पिंपळगाव काळे येथील विविध मशिदीमध्ये सकाळपासूनच एटला नवनवीन कपडे आणि अत्तरे लावून मशिदीत आल्यावर ईदीची नमाज पडली जाते. तसेच अनेकांनी वेगवेगळ्या माध्यमातून मुस्लिम बांधवांच्या ईदीच्या शुभेच्छा दिल्या आणि ईद निमित्त दिव्य विविध प्रकारच्या सुक्यामेव्याचं मिश्रण असलेल्या शिरखोमाईचा आनंद द्विगुणी करत एकतेचा संदेश देत स्थानिक मुस्लिम बांधवांकडून हिंदू मुस्लिम एक याचं प्रतीक यावेळी रमजान ईद निमित्त शिरखुर्माच्या कार्यक्रमावेळी मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम यांची उपस्थिती दिसून आली. RC 24 news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.